नमस्कार, मी सौ सुजाता, JFC AGRO TECH Sangli आणि JFC AgriLab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH Sangli ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आज आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजे की आपल्या सोयाबीन पिकामध्ये येणारा चक्रीभुंगा आणि खोडमाशी याच्यावरती नियंत्रण कसं करायचं. या वातावरणामध्ये सोयाबीन पिकावरती चक्रीभुंग्यांचं आणि खोडमाशींचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणावरती बघायला मिळतोय. त्यामुळे आपला शेतकरी बांधव जो आहे हा चिंतित आहे. या खोडमाशीमुळे, चक्रीभुंग्यामुळे खूप त्रस्त झालेला आहे, कारण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला इथं सोयाबीन पिकाचं नुकसान बघायला मिळतंय. हातातोंडाला आलेलं पीक जातंय. त्यामुळं ही जी अळी आहे ही पानाला देठाला लागते, माशी आहे ती डंक मारते, त्यामुळे आपलं जे पीक आहे ते वेगवेगळ्या रोगांना तिथं बळी पडतंय. त्यामुळे वेळीच ह्या चक्रीभुंगा आणि खोडमाशीवरती नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे आणि ह्याच्यावरती नियंत्रण करण्यासाठी आपल्याला पूर्व मशागतीमध्येच तयारी केली पाहिजे. तर पूर्व मशागतीमध्ये ह्याची तयारी का करायची, तर जी काही चक्रीभुंग्यांची जी काही अळीची अंडी आहेत ही या जमिनीमध्ये सुप्तावस्थेमध्ये असतात आणि ती सुप्तावस्थेमध्ये असतानाच ह्याच्यावरती उपाययोजना करायची आहे. त्यावेळी आपल्याला पूर्व मशागतीमध्ये जमीन तापवणे किंवा पिकांची फेरपालट करणे, त्याचबरोबर बायोलॉजिकलचा वापर करणे, अशा पद्धतीनं पूर्व मशागतीमध्ये आपण त्याच्यावरती उपाययोजना करू शकतोय. ज्या वेळेला हा चक्रीभुंगा देठाला डंक मारतो तर त्यावेळेला तो देठावरती दोन काप तयार करतो, म्हणजे दोन छिद्र होल तयार करतो आणि चक्रीभुंग्याची जी मादी आहे ती या छिद्रामध्ये अंडी घालते आणि त्या अंड्यातून अळी बाहेर पडते आणि ती अळी शेंड्याकडे जाऊन पानं कुरतडायला सुरुवात करते आणि त्यानंतर खोडाकडे जाऊन खोड पोखरायला सुरुवात करते. आता ही जी अंडी आहेत ही लालसर पिवळसर रंगाची असतात. अंड्यांची अवस्था ही 6 ते 7 दिवसांची असते. 6 ते 7 दिवसानंतर त्या अंड्यांमधून लालसर पिवळसर रंगाची अळी बाहेर पडते. त्या अळीला पाय असतात आणि ही अळी आपल्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान करायला सुरुवात. ही अळी आहे ही देठाचं आणि खोडाचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान करते. ते कसं, तर ते खोडाला आणि देठाला निर्जीव करून टाकतं. त्यामुळं जी काही सोयाबीनची पानं आहेत ती पिवळी पडायला लागतात, कारण जी काही अन्नद्रव्य आहेत ही अळी खाऊन टाकते, ते आपल्या झाडापर्यंत त्या पानांपर्यंत पोहोचू शकत नाही. त्याचबरोबर झाडावरती जे काही दोन कट दिलेले असतात त्या कटमुळं जे आपलं झाड आहे हे रोप अवस्थेमध्येच असताना सुकायला लागतं, कोलमडतं आणि त्यानंतर ह्या अळीचं रूपांतर कोशामध्ये होतं आणि कोशाचं रूपांतर त्यानंतर पतंगामध्ये होतं आणि जमिनीलगत कट दिलेला असतो त्या कटमधून हे पतंग बाहेर पडतात आणि खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या सोयाबीन पिकाचं नुकसान करतात. त्याच्यावरती उपाययोजना करत असताना तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्येच बायोलॉजिकलचा वापर केला पाहिजे. त्यामुळं ह्या चक्री भुंग्यावरती खूप सोप्या पद्धतीनं आणि खूप लवकर आपण नियंत्रण करू शकू. त्या बायोलॉजिकलचा वापर करायचा म्हणजे नेमका काय करायचं, तर ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही ट्रॅप्स लावू शकताय. त्यामध्ये फनेल ट्रॅप्स असू देत किंवा स्टिकी ट्रॅप्स असू देत, ह्याचा वापर तुम्ही तिथं करू शकताय. फक्त चक्री भुंग्यावरतीच याच्यावरती नियंत्रण करता येणार नाही, तर जी काही पांढरी माशी आहे, त्याचबरोबर तुडतुडे आहेत, याच्यावरतीही ह्या ट्रॅपमुळं नियंत्रण करता येते. त्याचबरोबर पक्षी थांबे आपल्याला तिथं लावले पाहिजे. त्याचबरोबर नीम ऑइल प्लस अझारेडिरेक्टिन यांचा स्प्रे आणि घेतला पाहिजे. त्याचबरोबर ते ड्रिंचिंगमधून सुद्धा सोडलं पाहिजे. ट्रायकोडर्माचा वापर केला पाहिजे. अशा पद्धतीनं जर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये याच्यावरती उपाययोजना केल्यात तर नक्कीच जे काही चक्रीभुंगा आणि खोडमाशीमुळे होणारं सोयाबीन पिकाचं नुकसान आहे हे तिथं आटोक्यात आणायला आपल्याला तिथं मदत होईल. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.